की दुष्काळ जाहीर केल्यानंतर दुष्काळ जाहीर केल्याचे स्टँडिंग काही निर्णय आहेत, ते निर्णयावर अंमल सरकारला करावा लागतो. तर NDRF, SDRF मधून सुद्धा फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पिकाच्या नुकसानाच्या बाबतीत मदत होणार आहे.
राज्यातील दुष्काळी परिस्थिती पाहता जाहीर केलेल्या 40 तालुक्यांव्यतिरिक्त उर्वरित 75%पेक्षा कमी पाऊस झालेल्या 1021 महसूल मंडळामध्ये देखील दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. या मंडळामध्ये दुष्काळग्रस्तांना देण्यात येणाऱ्या सर्व सवलती लागू होणार आहेत, असा निर्णय मदत व पुनर्वसन मंत्री तसेच आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या मंत्रिमंडळाच्या उपसमितीच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. याबाबत शासन निर्णय महसूल व वन विभागाने आज दिनांक 10 नोव्हेंबर रोजी निर्गमित केला होता. तुमच्या बँक खात्यावर 4000 रुपये जमा झाले आहेत, यादीत नाव बघा. केंद्र शासनाच्या निकषाप्रमाणे 40 तालुक्यातील दुष्काळ जाहीर करण्यात आलेला असून मात्र राज्यातील उर्वरित तालुक्यातील महसूल मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत पर्जन्यमानाची कमी लक्षात घेता सरासरी पर्जन्यमानाच्या 75%पेक्षा कमी 750 मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडलेला आहे. असा निकष लक्षात घेता 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे. दुष्काळग्रस्तांना देण्यात येणाऱ्या जमीन महसुलात घट, पीक कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीची स्थगिती, कृषी पंपाच्या वीजबिलात 33.5% सूट, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या शुल्कात माफी, रोहयो अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक तिथे पाणी टंचाई, पाणी पुरवठ्याची टँकर्सचा वापर, टंचाई जाहीर केलेल्या गावात शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणे या सवलती 1021 महसूल मंडळामध्ये लागू करण्यात येणार आहे. दुष्काळ कालावधीत संपूर्ण उपाययोजना तातडीने करण्यासाठी सर्व अधिकार या समितीला देण्यात आलेले आहेत, असे शासन निर्णयात नमूद केले आहेत. महाराष्ट्रातील 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर करून खरीप हंगाम 2023 यावर्षी खरीप हंगाम 2023 मध्ये कमी पाऊस झालेल्या जिल्ह्यात व तालुक्यात महाराष्ट्र सरकारने दुष्काळ जाहीर केलेला आहे. खालील या तालुक्यात 31 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र सरकारने दुष्काळ जाहीर करून आवश्यक ती मदत केंद्राला मागितली आहे. दुष्काळ यादी तालुक्यांची नावे: नंदुरबार, नंदुरबार तालुक्यात धुळे, धुळे तालुक्यातील सिंदखेड राजा तालुका, जळगाव, जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुका, बुलढाणा, बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा आणि लोणार तालुका, जालना, जालन्यातील भोकरदन तालुका, जालना, बदनापूर, अंबड आणि तसेच मंठा तालुका, छत्रपती संभाजीनगरमधील सोयगाव तालुका, संभाजीनगर तालुका, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुका, पुणे जिल्ह्यातील पुरंदर, सासवड, बारामती तालुका, शिरूर घोडनदी जिल्ह्यातील दैड, इंदापूर तालुका, बीड जिल्ह्यातील वडवणी, धारूर, अंबेजोगाई तालुका, लातूरमधील रेणापूर तालुका. इतर तालुक्यातील दुष्काळ जाहीर होऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदतही जाहीर होणार आहे.